माझ्या राज्यामध्ये माझे नियम सगळे पायदळी तुडवले जातात. एक सदस्य म्हणून माझा अधिकार जो हा तो हे करण्यात येतो, डावलण्यात येतो. आणि म्हणून मी म्हटलं की आजचा दिवस संयुक्त महाराष्ट्राच्या लढ्यानंतर, संयुक्त महाराष्ट्राच्या निर्मितीनंतर आजचा दिवस या सभागृहाचा काळा दिवस जर मी म्हणालो तर त्याच्यामध्ये अतिशयोक्ती होऊ नये होऊ नये. एक उदाहरण आणखीन देतो आपल्याला सभापती महोदया, या या बाकावर चार चार फक्त सदस्य होते, आठवते? चार सदस्य होते. पाणीवाली बाई आपली, भुजबळ साहेब, ही सगळी मोठी माणसं चारच होते, काही वेळेला तर दोनच होते, शेका पक्षाचा एक आणि समाजवादी प्रजा समाजवादीचा एक. परंतु त्यांचा आवाज कधीही डावलण्यात आला नाही. किंबहुना सगळ्यात जास्त जर भाषणं तुम्ही काढलीत ह्या सभागृहाच्या ह्याच्यातून, सगळ्यात जास्त भाषणं ही विरोधकांची आहेत, विरोधी बाकावरची आहेत आणि त्यांनी दिलेले जे काय सूचना आहेत त्याच्या आधारावर निर्णय झालेले आहेत. आणि म्हणून माझी विनंती आहे सभापती महोदय आपल्याला की अशा पद्धतीने अशा पद्धतीने मी हा जो आजचा काळा दिवस जो म्हणतोय त्याला कारण आहेत आणि हे दुर्दैवाने देशाच्या इतिहासामध्ये नोंद केले जाईल आणि दुर्दैवाने या याच्यामध्ये आपलं नाव नोंदलं जाईल याची आम्हाला चिंता आहे.
विशेष उल्लेख.
महाराष्ट्राच्या पीठासीन अधिकाऱ्याचं कुठलंही अशा पद्धतीने नाव यावं हे आम्हा सगळ्यांना लाजीरवाण आहे. आम्हाला सगळ्यांना अतिशय मनापासून वेदना होतात आहेत, दुःख होत आहे. परंतु सभापती महोदया, अशा पद्धतीने आमचा जर आवाज दाबला जात असेल, आम्ही दीड तास इथे उभे होतो, एकही वेळा तुम्ही आम्हाला सांगितलं नाही की मी ह्याच्यावर निर्णय देते आणि तुम्ही बसा, आणि आम्हाला त्याची ते आम्हाला मेहरबानी नको. आमच्यात ताकद आहे, आम्ही जरी संख्येने कमी असलो तरी आमची ताकद आहे आणि आम्ही ती वापरणारच, कारण तो अधिकार मला माझ्या घटनेने आणि माझ्या नियमाने दिलाय. आणि आम्ही काय म्हणत होतो, नियम नियमानुसार तुम्ही सभागृह चालवा, नियमानुसार तुम्ही आम्हाला काय जे आम्हाला हे सजा द्यायची ते द्या, नियमानुसार आम्हाला बोलू द्या, परंतु आम्हाला बोलायला द्यायचं नाही. विरोधी पक्ष नेत्या जे महत्वाचं पद एक एक तास.
वेळ संपली बाई, बाई वेळ संपली बाई. आपण विशेष विशेष उल्लेख सुरू करतोय, विशेष उल्लेख सुरू करतोय, विशेष उल्लेख सुरू करतोय, विशेष उल्लेख सुरू करतोय.